आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
आदर्श युवा संघटनेतर्फे विद्यार्थ्यांचा गुणगौरव. पेन प्रदीप मोकल. आदर्श युवा संघटनेतर्फे गडपतर्फे जनता हायस्कूल गडप येथील प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. जनता हायस्कूल गडप येथील 10वी व 12वी उत्तीर्ण प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. यावेळी आदर्श युवा संघटनेचे संचालक के. पी. पाटील, उपाध्यक्ष तुळशीदास कोठेकर, सचिव कमलेश ठाकूर, सदस्य निरंकार पाटील, मोरेश्वर कडू, मुख्याध्यापक सोनवणे आदीसह शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. स्वामी विवेकानंदाचे विचार आचरणात आणून त्यांचे पालन करावे. स्वामी विवेकानंदांनी जगाला अनमोल अशी शिकवण दिली आहे. त्यांचे विचार आपल्या जीवनात प्रेरणा देणार आहेत. विद्यार्थ्यांनी मोबाईलचा अतिवापर टाळावा, असे के. पी. पाटील यांनी यावेळी सांगितले.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.